धुळे महानगरपालिका जनतेच्या समस्याचे निराकरण करण्यात अपयशी ठरल्यामुळे धुळे शहराचे आमदार फारुख शाह यांनी पालिका प्रशासनाला पत्र देऊन समस्यांचे निराकरण करण्यात यावे, अन्यथा जन आक्रोश मोर्चा काढण्याचा इशारा दिला आहे. धुळे महानगरपालिकेचा कार्यभार स्वीकारल्यापासून धुळे मनपा आयुक्त म्हणून आयुक्तांची कारकीर्द निष्क्रियतेची राहिली आहे. पाण्याचे मुबलक स्रोत असताना दहा ते बारा दिवसांनी नागरिकांना पाणी पुरवठा केला जातो. शहरातील चौका चौकात साचलेले कचऱ्याचे ढीग, रोज रात्री पसरणाऱ्या अंधाराच्या साम्राज्यामुळे होणाऱ्या चोऱ्या, रस्त्यावरील अतिक्रमण, तुंबलेले नाले आणि शहरातील प्रमुख रस्त्यांवर ठाण मांडून बसलेले गुरढोरं या आणि इतर नागरी समस्यांची सोडवणूक करण्यात आयुक्त अमिता दगडे पाटील आणि पालिका प्रशासन सपशेल अपयशी ठरले आहे. उपरोक्त समस्यांची येत्या पंधरा दिवसात सोडवणूक करावी, अन्यथा मनपा प्रशासनाच्या अकार्यक्षमतेविरोधात जन आक्रोश मोर्चा काढून तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, याची नोंद घ्यावी.